अर्धीच दिली. आणि गाणं कोण म्हणायला लागले? गाणं कसं स्टॉप कसं झालं? अर्धीच दिली होती.
मोबाईल.
मग तुम्ही हे सगळं तेलाचेच केलंय ना?
हो.
आता सकाळीच पण केलं ते.
हा, सगळं तेल.
अच्छा. हां हां. त्यासाठी एवढं मऊ घेते ना?
हम्म.
हां, खूपच मऊ आहे.
होय.
अच्छा, हे पण मऊच आहे. हे बघ, पळतोय तेलाचे करतायत बघ.
बरं बरं बरं.
हा हा ना, ह्याच्यासाठीच मऊ करायला लागतंय.
ह्याच्यासारखंच मऊ करावं लागतं ना.
त्याच्यासाठीच मऊ. हा.
मग यामध्ये गूळ जास्त घालताय मग.
हा, 1 किलोला 1 किलो गूळ.
1 किलो डाळीला 1 किलो गूळ.
असंच असतंय ना आपलं दीप्ती?
असंच असतं, फक्त ते ह्याचं मेजरमेंट कमी जास्त असेल.
हो, असंच असतं. वेगळी आहे.
हां हां.
तेलावरचं पीठ.
ऐसे ही है हमारा गीला गीला, पर हमारा ऐसा जाड़ी जाड़ी रोटी रहती.
हां,
बाहर कैसे नहीं निकलता फिर वो?
नहीं निकलता लवकर ते.
नाही लागत आता.
लागत आता ना.
आता नाही लावायचं लाटताना.
अच्छा.
हाँ.
अच्छा, थालीपीठ जैसा हो जाता है क्या वो?
नहीं, वो ये बेलना पड़ेगा ना.
अच्छा.
हाँ.
अभी उठाना नहीं उस.
ओके. अच्छा, उठाना नहीं क्या?
अच्छा, ते
लाईट लाव तेजू, लाईट लाव.
ते हेच करायला लागतंय मग, पोळपाटच फिरवायचं.
हा.
हो का?
ओके.
पुसायचं आहे ना?
आम्ही पिठाची करतो.
एक ग्लास.
उचलतायचं कसं बघायचं तर.
लाटण्यावर.
<laughs> अच्छा, असं का?
हम्म.
हां हां. येस.
अच्छा.
हा, ह्याला तेलाची ती म्हणतात. पीठ लावायचंच नाही.
नाही नाही.
ही पण कणिक मळायला किती वेळ लागतो?
होय.
एक मिनिट हा.
हा ना.
हम्म.
हे काल करून ठेवलं असेल मग.
हम्म.
श्रावण महिना सुरू झाला आणि श्रावण महिन्यातील एक विशेष आणि पारंपरिक आपली जेवणाची थाळीच म्हणजे प्रत्येक सण आपल्या ह्या पुरणपोळीनं सुरू होतं. तसेच ही तेलातली पुरणपोळी, सुवासिनी पुरणपोळींचं जेवण. चला तर मग तेजूने आपल्याला सुवासिनी म्हणून जेवायला बोलवलेले होते सगळ्यांनाच. तर गरमागरम तुपासकट पुरणपोळी होती, मसालेदार कटाची आमटी होती आणि पुरणपोळी म्हणजेच जी प्रत्येक सणांची शान असते. मसालेदार कटाची आमटी, पुरणपोळीला लागणारी अशी चवदार संगत आणि भात भरपूर साजूक तूप घालून आणि ॲक्च्युली भजी होती आणि लोणचं, घरगुती कोशिंबीर आणि अर्थातच साजूक तूप.
चांदीचे पैंजण, सुदर्शनरावांचे नाव घेते, ऐका गुपचूप सर्वजण.
सुंदर असते कमळाची कळी, राहुल रावांचं नाव घेते स्नेहभोजनाच्या वेळी. ह्या सगळे आहेत नाव ऐकायला हौशी, सागररावांचं नाव घेते तेजू विश्वासच्या घरी गेट टुगेदरच्या दिवशी.
सूत्राचे दोन डोरले, एक सासर आणि एक माहेर. कुलदीपरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
झाड झुमराचं, फुल उमराचं, लाटलं पिंपळाचं, पोळी गव्हाची, लेक आईबाबाची, सून सासू सासऱ्याची, नवरी संसाराची. संसार संसार म्हटलं, नाव नाही घेतलं. अशी कशी काठी घेताय, नेसायला दिली जरी काठी जरी, माणिक मोत्यानं भरली ओटी, माणिक मोत्याचा केला बाजार, रुपये आले 300,000, 300,000चा घेतला करडा, करड्याचा काढला खाना. अशी कशी कहाणी, अशी कशी तळणी घेतला विडा. विश्वासरावांचं नाव घेते श्रावणातल्या दिवशी, सर्व मंडळी ऐका.
कोण म्हणते मोठं झाल्यावर ती बालपण संपतंय. सो हे बघण्यासाठी आता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. आता ॲक्च्युली विश्वासांचा बड्डे होता, तर त्यासाठीच हा छोटासा प्लॅन तेजूने केलेला होता. छोटा छोटा म्हणत म्हणत खरंच खूप मोठं झालं. श्रावण महिना सुरू झाला, त्यामुळे ती सगळ्यांनाही बोलवली. गेट टुगेदर पण होतं, बड्डेसुद्धा होते आणि नंतर सुवासिनी जेवणसुद्धा होईल म्हणून. सो त्यासाठी आम्ही सगळे आलेलो होतो. आता प्रत्येक वेळेला गेट टुगेदर म्हटलं सगळ्यांचं की वडापाव, मिसळ, भजी असे काही ना काहीतरी खास मेनू असतात. पण पुरणपोळी कधी ऐकलाय का तुम्ही सांगा. पण ती सुवासिनीचं जेवण घालणार म्हणून पुरणपोळीचं पण जेवण केलेली आहे. मस्त असं जेवण आम्ही खाल्लं पिलं, सगळं सगळं झालं. नंतर थोड्याशा गप्पा गोष्टी, डान्स, गाणी वगैरे सगळ्या झाल्या. आता आम्ही खेळ खेळणार आहे. चला तर मग त्यासाठी ना की ॲक्च्युली खूप कमी वेळ होता आणि मला ह्या सगळ्यांच्या गोंधळात ना की आपल्याला छोटे मोठे क्लिप्स घेतले तेवढंच मग म्हणते मी शेअर करावं, कारण खूप मोठ्या क्लिप्स मला खरंच घेता आले नाहीत. पण नक्कीच नेक्स्ट जेव्हा आम्ही भेटू ना त्यावेळेला मी हे सगळं घेणारच आहे.
सो गेट टुगेदर ग्रुपमध्ये अशी खरंच खूप धमाल मस्ती वगैरे होत असते. आमची ही लहान मुलं मैत्रिणी, त्यांच्या मग आम्ही मैत्रिणी झालो आहे सगळ्या. मग नंतर सगळी फॅमिलीची एकत्र आली आणि असा छान मोठासा ग्रुप तयार झाला आहे. खरंच खूप भारी वाटतं, मुलंही खुश होतात, त्यांचं त्यांच्यामध्ये खेळतात, आम्ही आमच्यामध्ये रमतो आणि हे बॉईज लोकं त्यांच्या त्यांच्यामध्ये रमतात. सो अशा पद्धतीनं मस्त असं होतं आणि डान्स होतात, गाणी होतात, लहान मुलं मजा मस्ती वगैरे करतात. सो सगळ्यांच्यासाठी आपला असा हा एक दिवस. आणि हा नक्कीच कसा वाटला तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मुलीसुद्धा आपल्या छान गायल्या, डान्स केल्या, दंगा केल्या, खेळल्या, जेवल्या, सगळं झालं त्यांचंही. आणि आमच्या सुहासिनींचं सुद्धा सगळ्या गोष्टी झाल्या. ती जेवण घेतली, ओटी घातली, खूप छान पद्धतीनं सगळं अरेंज केलेली होती. मस्त असं बड्डेसुद्धा झाला. पुरणपोळीचं जेवण तर विचारूच नका, एकदम एक नंबर छानच होतं. गाणी खरंच खूप छान गायला. ॲक्च्युली कॉपीराईटमुळे मला घेता आलेलं नाही आहे. सो चला आता थांबू इथेच. आणि हे मुलींना ही छोटंसं गिफ्टसुद्धा दिलेली होती ती. आणि नंतर ॲक्च्युली मला ना की साडीचा म्हणजे साडी नेसल्याला मला काही व्हिडिओ क्लिप्स वगैरे घेता आलेले नाहीत, त्यामुळे मी तुम्हाला रील्समधूनच मी दाखवू शकते आता सध्या. सो इतकंसंच घेतलेलं होतं, छोटंसंच होतं. सो चला थांबू आता इथेच. आणि व्हिडिओ कसा वाटला, तेलाची पुरणपोळी कशी वाटली तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा असा छान धमाकेदार व्हिडिओजमध्ये नक्कीच भेटू. तोपर्यंत काळजी घ्या. लॉट्स ऑफ लव्ह फ्रॉम नायकांची सोनाली.